पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने प्रवासाक सुरुवात केली. विजयदुर्गासून येणारी ST पकडलंय आणि पुढे निघालंय पडेल कॅन्टीन मार्गे देवगडाक. देवगडाक उतरल्यावर दुसरी ST पकडून पुढेची ST Kankavli पकडले आणि कणकवली बस डेपोक गेले. कणकवली डेपोक उतरून रस्त्यावर येऊन थंयसून शेअर रिक्षा 20 रुपये करून कणकवली रेल्वे स्टेशनवर इले.
कृपया लक्ष द्या, मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर 12052 मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जनशताब्दी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर.
पहिल्या टप्प्यातला प्रवास चालू आहे. जवळजवळ कणकवली रेल्वे स्टेशन ते रत्नागिरी रेल्वे स्टेशन. आपल्याला मुंबईपर्यंतचं तिकीट मिळालेलं नाही आहे आणि पुढच्या प्रवासामध्ये रत्नागिरी स्टेशनला उतरून तिथून आपण तेजसने मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहोत. टाईम वगैरे एकदम ॲडजस्ट होत आहे. थोड्या वेळाने सगळी डिटेल माहिती देतो. वैभववाडी रेल्वे स्टेशन. परत एक रेल्वे स्टेशन आलाय, नाव मला दिसत नाहीये. खारेपाटण रोड.
स्टेशनचं नाव होतं. प्रवासामध्ये पहिला प्रवास आपण विजयदुर्गापासून स्टार्ट केला, गिरिये बांदेवाडी. तिकडनं आपण देवगड डेपोला आलो. देवगड डेपोतून कणकवली गाडी पकडून कणकवली डेपोमध्ये आलो. तिथून शेअर रिक्षा केली 20 रुपये. कणकवली डेपोवरून कणकवली रेल्वे स्टेशन आणि त्याच्यानंतर तिकीट काउंटरला गेलो, चौकशी केली. रिझर्वेशन तर मिळणार नव्हतं, फॉर्म पण भरायला घेतला, पण चिपळूणपर्यंत पण तिकीट नाही मिळालं आपल्याला. त्यांनी जवळजवळ 140 रुपये घेऊन आपण जसं रेल्वे तिकीट लोकलचं काढतो मुंबईमध्ये तसं रत्नागिरीपर्यंत मिळालं. 140 रुपये त्याची तिकीट मिळते. आता आपण जनशताब्दीला जवळजवळ 5च्या आसपास पकडली आहे आणि रत्नागिरीला प्रवास सुरू आहे. रत्नागिरीला उतरून पुढचा प्रवास आपला होणार आहे दुसऱ्या ट्रेनने. स्टेशनचं नाव वाचता येत नाही, पटापट पटापट चाललंय. हे आपले शताब्दी ट्रेनचे पॅसेंजर. बिलवडे स्टेशनच्या पुढे सिग्नल घातल्याने यामध्येच ऑरेंज सिग्नल केल्याने आणि गाडी हळूहळू चालवूक सुरुवात केल्याने आता ग्रीनवर घातल्याने अय सामने दिसता. परत एक रेल्वे स्टेशन आलाय. जवळजवळ 6:30 होत आलेत आणि आपण रत्नागिरी रेल्वे स्टेशनला उतरणार आहोत. पुढे रत्नागिरी रेल्वे स्टेशनच येत आहे. इंडस्ट्रीयल एरिया चालू आहे. खटवीचा वास आलाय. रत्नागिरी स्टेशन ओळखायचं आहे. खटवीचा वास येतो कधी पण.
ठीक आहे.
एक मिनिट.
बरोबर आपण टायमिंगमध्ये आलोय. आपली ट्रेन पुढची 7ला आहे. ही ट्रेन लेट झाली असती तर पुढची ट्रेन आपल्याला चुकणार होती. वेळेमध्ये आल्यामुळे व्यवस्थित. रत्नागिरी.
आली आहे. या गाडीचं आगमन
खरं तर रत्नागिरीला येताना आपल्या इथून पडेल कॅन्टीन मार्गे कात्रादेवी, जैतापूर, नाटे या मार्गाने येणाऱ्या लक्झरीने जरी आपण आलो असतो तरी त्याचे ट्रॅव्हलिंग चार्ज हे 200 रुपये झाले असते. आपल्या विजयदुर्गवरून इथे येईपर्यंत कणकवली डेपोपर्यंत आणि कणकवलीवरून इथे बराच खर्च झाला आहे. त्या मानानं कदाचित लक्झरीवाल्यांनी 200 रुपयात आपल्याला रत्नागिरीत त्याच वेळेत सोडलं असतं. म्हणजे जवळजवळ 6:30 वाजेपर्यंत आपण इथे हायवेला पोहोचलो असतो. आणि रेल्वे स्टेशनला चालायला 4-1 मिनिटाचंच अंतर आहे, जास्त नाही आहे मेन हायवेपासून. ठीक आहे, भेटत राहू. फायनली आपण रत्नागिरी स्टेशनला उतरलोय. ही गर्दी आहे जनशताब्दी ट्रेनची, लोक चढतायत उतरतायत. बोर्डवर लिहिलेलं दिसेलच तुम्हाला 12052 12051. ही तिकीट आहे आपली कणकवली ते रत्नागिरी 140 रुपये जनशताब्दीची. कुठचाही फॉर्म भरायचा गरज नाही, डायरेक्ट चालू तिकीट आहे. आणि आपली पुढची गाडी तेजस एक्सप्रेस पुढे थोड्या वेळातच लागेल आपल्याला इथे. पुन्हा एकदा आपण सुरुवात करू शूटिंगला. जवळजवळ संध्याकाळचे झालेला टाइम आहे 6 वाजून 35 मिनिट. अनाउन्समेंट चालू आहे 1052. ट्रेन सुटते आहे थोड्या वेळात, अनाउन्समेंट चालू आहे. ऑन झालाय. नवीन नवीन प्रकारचे प्रवास केल्याशिवाय आपल्याला अंदाज येत नसतो. वेगवेगळ्या टेक्निक, वेगवेगळे प्रवास, कमी जास्त पैसे तर जातच असतात, पण आपल्याला एक चांगला अनुभव मिळत असतो.
कृपया लक्ष द्या. मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर 22120 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या गाडीवर डबे या क्रमांकावर आहे. 1 पट्टा 4 दुसरा एक्झिक्युटिव्ह क्लास 5 तिसरा 3 5 चौथा 3 0 5
समोरून येणारी गाडी तेजस एक्सप्रेस आहे.
6वा 3
जो आपला पुढचा प्रवास आहे तो या गाडीचा आहे. रत्नागिरी स्टेशनला आहे. जवळजवळ वेळ झाली आहे संध्याकाळी 6 वाजून 50 मिनिटं, म्हणजे 7च्या आसपास.
15वा मडगांव से आने वाली मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर 22120 मडगांव मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस तेजस सुपरफास्ट एक्सप्रेस इस गाड़ी का डिब्बों की प्रकार है क्लास 1 पहला 4 दूसरा एग्जीक्यूटिव क्लास पहला तीसरा कुर्सियाँ 1 चौथा कुर्सियाँ 2 पांचवा कुर्सियाँ छठा कुर्सियाँ 4 सातवां कुर्सियाँ 5 आठवां कुर्सियाँ 6 नौवां कुर्सियाँ 7 10वां कुर्सियाँ 8 11वां कुर्सियाँ 9 12वां कुर्सियाँ 10 13वां
चल चल आज चल, नंतर बघू.
RRL
C4. ही आपली इकडे सीट आहे या भागात. आणि आपण इथे बसलेलो आहे. इथे आपली सीट नंबर आहे 40 नंबरला. ही आहे सीट. पुढचा प्रवास आपण सुरू करतोय. पुढील प्रवासाला सुरुवात होते. दोनदा अनाऊन्स करून झालेले आहेत. सिग्नल होत आहे बीप, दरवाजा बंद होतोय.
रत्नागिरी रेल्वे स्टेशन ते मुंबईच्या दिशेनेचा प्रवास सुरू झाला आहे आपला. तेजस एक्सप्रेस रत्नागिरी स्टेशनला पण टाटा बाय बाय करत आहोत. काच काहीशी धुसर असल्यामुळे चित्र थोडं स्पष्ट दिसत नाही आहे आणि संध्याकाळची पण वेळ आहे बऱ्यापैकी, 7 तर झालेच आहेत, 7 वाजून 1 मिनिटं. बाहेरच्या साईडला स्टेशन दिसतंय, दुर्कट दुर्कट आहे. सावर्डा म्हणून कदाचित नाव आहे.
अतुल आहे या.
रात्रीची शूटिंग आपण काहीच करू शकत नाही, काचेच्या बाहेरचं काही दिसतच नाहीये. त्यामुळे जेवढं आपण दिवसभरात शूटिंग केलं तेवढंच. हे बघा, या ज्या काचा आहेत त्याच्या त्या साईडला काहीच दिसत नाही. काचेमधून आपल्याला काहीच दिसत नाही, आपलेच चेहरे एकामेकांच्या इकडे तिकडे दिसत आहेत. फक्त जेव्हा लाईट येते तेव्हाच बाहेरचं काहीच दिसत आहे. त्यामुळे व्हिडिओ शूटिंग दाखवताना थोडी आपल्याला दिक्कत होते. कदाचित रेल्वे स्टेशन येईल, दरवाजा उघडेल तेव्हाच आपल्याला बाहेरचं काही प्रमाणावर दिसेल. अदरवाईज दिवसाच्या प्रवासाच्या वेळी खूप चांगल्या पद्धतीने बाहेरचं दिसू शकतंय. ओके, चिपळूण रेल्वे स्टेशन येत आहे. रत्नागिरी पासून पुढे डायरेक्ट चिपळूणला गाडी थांबले. चिपळूणचा बोर्ड दिसतोय.
चिपळूण रेल्वे स्टेशन आलाय बाहेर. थोडंसं एक बाहेर राऊंड मारून येऊया.
कितना टाइम रुकता है इधर?
पुढच्या 2 मिनिटात गाडी रवाना होते. गाडी बऱ्यापैकी खालीच आहे. एवढ्या सीटा अजून भरलेल्या नाहीत आज तरी मी प्रवास करताना. 8:20चा टाइम झालाय चिपळूण स्टेशनचा आपला. इंडिकेटर एवढं नीट दिसत नाहीये, थोडं खूप लांब आहे जो टाइमचा इंडिकेटर आहे तो. गाडी चाललेली आहे, रवाना होते, बीप वाजतोय.
Hello Madgaon Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Tejas superfast express is now ready for departure.
ट्रेनचा पुढचा प्रवास चिपळूणपासून आता मुंबईपर्यंत आपण जात आहोत. प्रवास आपला चालू राहणार आहे. आता आपण डायरेक्ट पनवेल ठाणा या ठिकाणी कदाचित भेटणार आहोत. पनवेल भाग आलेला आहे. जवळजवळ रात्रीचे 11 वाजून 3 मिनिटं. पनवेलवरून गाडी पुढे ठाण्याच्या दिशेने चालू झालेली आहे. कदाचित 11:30ची आसपास पोहोचेल आणि 11:45ची वगैरे आपल्याला विटी साईडला जाणारी गाडी मिळेल.
उघडतात, गाडी थांबणार उघडतात, दरवाजा उघडतात.
फायनली स्टेशन आलाय ठाणा. जवळजवळ टाइम झालेला आहे 11 वाजून 40 मिनिटं. आता आपल्याला पुढच्या भांडूपच्या दिशेने
चालता वेळी उड्या मारतील ना, म्हणून ते.
11:05चं टायमिंग आहे.
जाणाऱ्या 3 ट्रेन आहेत.
11:45 वाजायला.
11:49, 12 वाजून 9 मिनिटं आणि 12 वाजून 24 मिनिटं अशा 3 ट्रेन आहेत. पटापट धावपळ करून ट्रेन पकडायच्या आणि गप आपल्या घरी जायचं. इलेक्ट्रॉनिक दरवाजे आहेत, दरवाजा उघडेल. कमीत कमी 2 मिनिटं ही ट्रेन प्रत्येक स्टेशनला थांबते.
हॅलो, उतरलो उतरलो, एक मिनिट.
ठाणा स्टेशन ये उतरलोय, फटाफट फटाफट घरी चाललोय आता. ट्रेन परत चुकायला नको. कोकण कन्याची अनाउन्समेंट होते गावी जाणाऱ्या. तेजस एक्सप्रेस प्रवास फिनिश आणि आता आपण कांजूरमार्गच्या दिशेने. बाय बाय, परत लवकरच भेटू नवीन प्रवासासोबत.